बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News channel ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवी मुंबई आणि पनवेल शहराला लागून असलेल्या उलवे नोड शहरात सध्या माता वैष्णोदेवीच्या भक्तीचा माहोल आहे. ज्या ठिकाणी मातेचे मूळ स्थान आहे त्या जम्मू येथे नैसर्गिक आपत्तीमुळे मंदिर भक्तांना बंद असताना बरोबर सत्तावीस ऑगस्ट रोजी बुधवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी उलवे नोड प्लॉट नंबर एकशे शहाऐंशी सेक्टर वीस शगुन बिल्डिंगजवळ माता वैष्णोदेवीचे दर्शन भक्तांना खुले झाले. हा निव्वळ योगायोग म्हणण्यापेक्षा उलवे नोड सामाजिक मित्रमंडळाचे सर्वेसर्वा व उलवे नोड शेकाप अध्यक्ष प्रशांतदादा पाटील यांचा भक्तिभाव म्हणावा लागेल. त्यांनी मंडळाच्या वतीने गणेश उत्सवाबाबत बोलताना वैष्णोदेवीच्या साक्षात्काराचा जो प्रसंग पत्रकारांना सांगितला त्यामुळे सर्वांच्या अंगावर अक्षरशः शहारे आले आणि वातावरण भक्तिमय झाले. उलवे नोड सामाजिक मित्रमंडळ, महिला मंडळ व प्रशांतदादा पाटील मित्रमंडळातर्फे उलवे नोड प्लॉट नंबर एकशे शहाऐंशी सेक्टर वीस प्रसिद्ध शगुन बिल्डिंगजवळ सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येतोय. उत्सवाचे यंदाचे हे दहावे वर्षे आहे. दरवर्षी भक्तिभावाचे नवनवीन देखावे साजरे करणाऱ्या या मंडळाने यंदा सुपरहिट असा माता वैष्णोदेवीचा देखावा सादर केलाय. त्यामुळे उलवे नोड शहरात भक्तांच्या तोंडून जय माता दी असा गजर होत असून शहरात सर्वत्र वैष्णोदेवीच्या भक्तीचा माहोल आहे. ब्रेकिंग न्यूज म्हणजे प्रशांतदादा आणि मित्रमंडळाचा हा सार्वजनिक गणपती बाप्पा नवसाला पावणारा असून सर्व धर्मसमभावाचे प्रतीक आहे. हिंदू, मुस्लिम आदी सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवात सहभागी आहेत. एक वेगळा इंडिया म्हणजेच आपला भारत आपल्याला उलवे नोडमध्ये पाहायला मिळतो. आपल्या या अनोख्या गणेश उत्सवाबद्दल बोलताना प्रशांतदादा पाटील म्हणाले,
दादा, आपण जो वैष्णोदेवीचा देखावा केलेला आहे त्याबद्दल विशेष काय सांगाल अजून?
वैष्णोदेवीचा देखावा एक एक मी तर सांगतो झाले हे चमत्कार झाले. गणपतीच्या आदल्या दिवशीच वैष्णोदेवीला एक निसर्गाचा कोप झालं, तिथं वैष्णोदेवीचं दर्शन बंद झालं. पण योगायोग दुसऱ्या दिवशी गणपतीच्या सत्तावीस तारखेला इथं वैष्णोदेवीचं दर्शन चालू झालं. एक देवीचा चमत्कार असेल ते तिच्याच हातात आहे.
अंबे माते की गणपती बाप्पा.
Raigad Yashobhumi news, Pravin कोळापटेसह राम बोरिले, पनवेल.